बसस्थानकावरून गर्दीचा फायदा घेऊन पर्समधील दागिने चोरले. प्रवास करून सोलापूरच्या बसस्थानकावर उतरल्यावर गर्दीचा फायदा घेऊन चोरट्याने पर्समधील दागिने व रोख रक्कम असा एकूण सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज घेऊन धूम ठोकली आहे. या प्रकरणी शनिवारी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात सुमय्या झुल्फेकार पठाण, वय तेवीस, राहणार संत साईबाबा सोसायटी, उस्मानाबाद यांनी फिर्याद नोंदवली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी या बारा मे रोजी सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास दोन उस्मानाबादहून मुलांसमवेत सोलापूरच्या बसस्थानकावर उतरल्या. गर्दी बरीच असल्याचे चोरट्याने संधी साधून मुलाच्या हातात असलेल्या पर्समधील गुपचूप सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी अधिक तपास हवालदार पाडवी हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.